Hi friends, welcome to our channel. आज आपण 10 ओळी मराठी निबंध शाळेचा पहिला दिवस या विषयावरती लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पॉईंट आहे, शाळा पूर्ण केल्यानंतर जेव्हा आपण या आठवणीकडे मागे वळून पाहतो तेव्हा हा एक भावनिक क्षण असतो. दुसरा पॉईंट, त्या खास ठिकाणाला पहिल्यांदा भेट देणं खरंच खास आहे. थर्ड पॉईंट, आपल्या सर्वांसाठी तो दिवस कसा होता याची किमान एक झलक तरी आठवली पाहिजे. नक्कीच आमची सर्वात अविस्मरणीय आठवण. चौथा पॉईंट, प्रथमच शाळेला भेट देणे ही आपल्या संपूर्ण शैक्षणिक प्रवासाची सुरुवात आहे. पाचवा पॉईंट, आम्हाला शिक्षणाच्या क्षेत्रात पाऊल ठेवताना पाहणे हे आमच्या पालकांचे स्वप्न होते. सहावा पॉईंट, जेव्हा मी पहिल्या दिवसाचा विचार करतो तेव्हा स्मरणशक्तीची लाट माझ्यावर येते. सातवा पॉईंट, पेन्सिल बॉक्स, नोटबुक आणि एकंदरीत बॅग यासारख्या परदेशी वस्तू माझ्याकडे नेल्याचं मला अजूनही आठवत नाही. आठवा पॉईंट, शिक्षक माझ्या आईपेक्षा वेगळे नव्हते आणि प्रत्येक विद्यार्थ्याची आणि त्यांच्या मुलाप्रमाणे ते काळजी घेत. नववा पॉईंट, शाळेची वेळ संपल्यानंतर माझ्या शिक्षकांनी माझा धरलेला हात आणि मला प्रवेशद्वाराकडे नेणे आणि माझ्या आईने मला मिठी मारणे जी अजूनही स्पष्टपणे आठवते. दहावा पॉईंट, शाळेतच आम्ही चांगले धडे शिकलो ज्यामुळे आम्हाला आता जे आहे ते बनण्यास मदत झाली. आमचा शाळेतील पहिला दिवस ही एक आठवण आहे जी आयुष्यभर टिकेल. आज आपण 10 ओळी मराठी निबंध लिहिलेला आहे शाळेचा पहिला दिवस या विषयावरती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.